हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आत्ता वाजलेले आहेत 2:30. मी उठली आहे 2 वाजता. तर इथून माझी ट्रेन होती 4 वाजता, जी की आता लेट दाखवते, म्हणजे 8 वाजता, जी काय मला काय कामाची नाही आहे, कारण मला पुढची ट्रेन आहे 9 वाजता, जी एकदम टायमिंगवर होती. त्यामुळे आता मला दुसऱ्या कुठल्या पण ट्रेनने जावं लागणार. बघू आता ते व्हॅनवाल्यांना सांगितलं आहे मला दुसरी ट्रेनमध्ये बसून द्यायला, त्यांनी सांगितलेली आहे 5:30ची ट्रेन. इकडं बाळ बघा कसं उठून टुकू टुकू बघतंय. आपली ट्रेन झाली लेट, आता गली कशी जायचं, कशी जायचं गली, आता काय माहिती काय होतंय. बाकी सगळं आवरलेलं, उठले पहिलं थोडीशी फ्रेश झाले, त्यानंतर व्यवस्थित जी थोडी राहिलेली ती बॅग भरली, त्यानंतर त्याचं दूध बनवलं ते सुद्धा भरलं. म्हटलं असावं एक सोबत असावं, म्हणजे नाही का ट्रेनमध्ये जाईपर्यंत. त्यानंतर सगळं फ्रीज बंद केला, गॅस बंद केला, सगळ्या गोष्टी झाल्या. नंतर ओमनीवाल्याला फोन केला की अजून कशी काय नाही आले, तर ते झोपलेला निवांत. ते म्हटले की ट्रेन लेट आहे. म्हटलं मला जायचं आहे. मग त्यांना फोन, त्यांचा त्यांना फोन. आता बघूया, आता ट्रेन बघतायत आणि नंतर मला फोन करणार. आता एक 5:30 वाजता ट्रेन आहे, मग त्या ट्रेनला 4 वाजता निघलं तरी जमेल. तर बघूयात आता कसं होतंय. चांगलं तिकीट वगैरे भेटलेलं, आता काय माहीत कसं होतंय. पिल्लू बघा आमचं किती खुश आहे. ऐ मामाच्या गावाला कोण चाललं, कोण चाललं? तर चला ते ओमनीवाले भैया आलेले आहेत, आता ते मला बसून देणार आहेत. कुठल्या ट्रेनमध्ये देतात कुठल्या नाही काय माहीत नाही, जाऊ दे, जास्त नाही, फक्त 1 ते 1.5 तासाचा डिस्टन्स आहे. त्यानंतर मग आपली प्रॉपर ट्रेन येईलच टायमिंगवर, है ना. येते तू, तू येतो गावाला? येतो होय. आणि इकडं आपल्या बॅग पण पॅक आहेत. आता ही खाली नेऊन ठेवते, मग बाळाला घ्यायला परत वर येते आणि लॉक लावते.
रात्रीचा एवढा कॅम्प सामसूम होता ना बासच, म्हणजे फक्त लाईट्स, बाकी काहीच नाही. आणि तेवढ्यात गाडी आली. मग एवढ्या 2 बॅग मी खाली आणून ठेवलेल्या. नंतर बाळाला घेतलं, लॉक केलं आणि इथून आमचा प्रवास चालू झाला, जो की पुढे कसा होणार आहे कसा नाही ते माहीत नाही, पण येस हा प्रवास खूप काही शिकवल एवढं मात्र नक्कीच आहे. कारण हा एकमेव असा प्रवास आहे की जो मी करते बाळाला घेऊन. ह्याच्या आधी मी एकट्याने प्रवास केलेला आहे, पण बाळाला सोबत घेऊन प्रवास करणं हे थोडंसं टास्क आहे. पण समजेनच पुढे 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 कसा प्रवास होतोय. तर चला आता जाऊयात.
आम्ही आता पोहोचलेलो आहोत रेल्वे स्टेशनवर. ट्रेन लेट आहे. 4:07, पहाटे 4 वाजताची ट्रेन 7 वाजता येते आणि नंतरची 9 वाजताची ट्रेन दुपारी 3 वाजता येते. सुपर फास्ट एक्सप्रेस असून पण लेट. बाळ बघा व्हॅनमध्ये बसून चांगलं खेळतंय. हं?
आता इथं रेल्वे स्टेशनवर आहे, जवळजवळ एक तास झालं बसले, अजून एक तासभर बसायचं आहे, तोपर्यंत ट्रेन येईनच. आता टेन्शन काय नाही चढायचं. बिजी हे म्हणजे मला बसवून देणार आहेत, कधीचे थांबलेत येईपर्यंत. मला म्हणत होते लेट निघलं असं तरी झालं असतं, तरी मला तरी काय माहीत ट्रेन लेट झाली. त्याला खेळायचंय है ना, त्याला खेळायचंय. जातो का गावाला जात? तर चला आता अजून एक तास वेट करतो. किती सुनसान. एक तासानंतर भेटू, एक तासानंतर भेटू.
पहाटे 4ची ट्रेन 8 वाजता आली. जवळजवळ ती 4 तास लेट झाली आणि आम्ही एवढ्या वेळ व्हॅनमध्येच बसून होतो, कारण सकाळचं वातावरण होतं, गारवा होता आणि 8 वाजता म्हणजे नुकतंच ऊन पडायला सुरुवात झाली होती, त्यामुळे बाळ पण ओके ओके फील करत होतं. पण या स्टेशनवर एक गंमत झाली, ती म्हणजे जसं जसं बाळ म्हणजे हॉर्न येत होतं ना ट्रेनचे, की एखादी ट्रेन आली हॉर्न वाजवलं किंवा अनाऊन्समेंट झाली की तो एवढा रडत होता की मला काय समजतच नव्हतं की हा का रडतो. एवढा भयंकर रडत होता की बासच. पहिल्या स्टेशनवरच ती जन्नत दिसली, ती म्हणजे त्याच्या रडण्याची. असं वाटत होतं पुन्हा त्या व्हॅनमध्ये बसावं आणि घरी जावं. वाटतो तेवढा प्रवास सुखाचा नाही आहे ट्रेनचा, ते मला समजलं, पण माझं काम आहे त्याच्यामुळे मला जाणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्यानंतर हा पहिला जर्नी तर स्टार्ट झाली की म्हणजे तिथपर्यंत टाटानगरपर्यंत, तिथून परत दुसरी चेंज होती. पण या स्टेशनवर जोपर्यंत व्हॅनमध्ये होतं तोपर्यंत बाळाने त्रास दिला नाही, पण नंतर भरपूर त्रास दिला. त्यानंतर म्हणजे इथे आल्यानंतर बाळ काय रात्रीचं झोपलंच नव्हतं, ते सुद्धा माझ्यासोबत जागं होतं. आणि ही 9 वाजता ट्रेन पोहोचणारी संध्याकाळी 6:30 वाजता येणार होती, म्हणजे जवळजवळ ती 9 ते 10 तास लेट होती. मग काय करायचं, ह्या स्टेशनवर पण त्यांनी भरपूर त्रास दिला. भरपूर म्हणजे गरमी जी की त्याला अजिबात सहन होत नव्हती. गरमीमुळं तो भरपूर रडत होता, किरकिर करत होता. मग काय AC room घेतली. त्याच्या रडण्याने बघू शकता मी पण रडली आहे, कारण मला तो रडलेला एवढं मला सहन होत नाही. माझे पण डोळे तसेच झालेले रडून रडून. मग काय त्याला AC रूममध्ये घेऊन आले. त्यानंतर मग तो छान खेळला, झोपला. त्याची जी म्हणजे झोप नव्हती पूर्ण झाली ती सुद्धा झोप पूर्ण झाली आणि मग तो ओके झाला. ही मस्त AC room होती, छान होती, त्यामुळे त्याला कम्फर्टेबल फील झाला. आता मला टेन्शन येते म्हणजे तो गावाला गेल्यावर कसं करतोय याचं, कारण गावाकडं भरपूर गरमी.
ए
ना, किती रडला तू? किती रडलं? किती रडला तू? मनी पण रडली, मम्माला पण रडवलं. होय श्रेयांश? तर फायनली 5 तास आम्ही त्या रूममध्ये बसलो एसीच्या आणि त्यानंतर रेल्वे स्टेशन आता प्लॅटफॉर्मवर आलोय. आता तिकीट आहे. आता गप बसलोय. आता पोरग एवढं रडत होतं ना, त्यांनी मला 2 वेळा रडवलं. ही का रडते मला कळलं नाही. म्हणलं घरी जाणं काय परवड नाही. असं वाटत होतं त्या ओमनीवाल्याला परत बोलवावं, तिकडं काम राहिलं बाजूला आणि सगळं राहिलं बाजूला, आपलं परत माघारी जावं. मला नाही वाटत ही गावाला दम काढल म्हणून, कारण गावाकडं तर कसली भयंकर गरमी आहे आणि ह्याला गरमी नकोच वाटते. ह्याला एसीची कूलरची सवय लागली ना, ह्याला नकोच वाटतं इकडं. बघूयात आता गेल्यावर कसं होतंय. आता एक 10 मिनिटात ट्रेन येईल. आता डायरेक्ट ट्रेनमध्ये बसल्यानंतर भेटतो. मोबाईल वगैरे सगळं ठेवून देतो, कारण तसं काय नाही, कुली वगैरे आम्हाला व्यवस्थित चढवून देणार आहे, पण आम्ही दोघंच व्यवस्थित आतमध्ये जातो. तर भेटूया ट्रेनमध्ये.
त्यानंतर एक 10 मिनिटात आमची ट्रेन आली असेल आणि इथून पुढचा आमचा पुण्याचा प्रवास चालू झाला. म्हणजे टाटानगर टू पुणे दुरंतो एक्सप्रेस, दुरंतो सुपरफास्टचं तिकीट होतं, पण जी की सुपरफास्ट येतानाच लेट आली, त्यानंतर ती भरपूरच लेट लेट होत गेली. असो, आता ट्रेन म्हटलं की ह्या गोष्टी चालणार. ट्रेनमध्ये बाळाने अजिबात त्रास दिला नाही, कारण ते AC ticket होतं, त्याच्यामुळे तो व्यवस्थित होता, म्हणजे त्याला गारवा जाणवत होता. आणि त्यानंतर येणारी कमेंट म्हणजे कालच्या ब्लॉगला की जे फॉर्म्युला मिल्क आहे ते देऊ नको. तर मी ह्याच्या आधी पण सांगितले, मी त्याला आता थोडंसं स्टार्ट केले की जेव्हा मला तो जास्त किरकिर करताना वाटेल तेव्हा. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे मी प्रवासात बनवून घेतलेलं की सोबत असावं. प्रवासात म्हणजे फक्त कुठं एक एक दीड तासाच्या प्रवासात, ते म्हणजे ओमनीच्या प्रवासात, त्यासाठी मी बनवून घेतलं होतं.
पण 8 तारखेला येणार आहे.
फायनली आम्ही महाराष्ट्रात एंटर झालेलो आहे. नागपूर स्टेशन क्रॉस केलेलं आहे. आता आम्ही पोहोचलो असतो तर आता आम्ही नागपूरमध्ये.
नाही नाही, 8 तारखेला निश्चित आहे बसणार आहे.
ट्रेन 11 तास लेट आहे.
मला म्हणलं ना, लोक बी म्हणले 8.
11 तास लेट आहे का नाही?
हा हा,
मला काही टेन्शन नाही, माझ्यासोबत आहेत एक जण बाबा, ते आपल्या तिकडचेच आहेत.
नको नको,
हा मस्त
काय नको. कवा तरी रणजितनं सांगितलं या आणि काय नको.
एन्जॉय करतोय बाहेरची झाडं.
हो. अरे रणजित कसा गावाकडे येणार होता हो, ती पाराय नाही का नाही, तर त्याला सांगितलं, ती म्हणला शनिवार रविवार बघतो.
चला बाय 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 कर.
तर त्याला किरण सांगितले शनिवार रविवार नाही आपला तुझ्या त्यासनी ह्याच्यावर बसवतो तर स्टेशनवर नेऊन.
भेटू म्हणावर आता थोडंसं पुढे गेल्यावर. मामा घ्यायला येणार आम्हाला. आमची आई सारखी व्हिडिओ कॉल करते, सारखी व्हिडिओ कॉल करते. मग आईला कसं गंडवायचं?
हा, काय नाही बघा आता घराकडे फोन केला आणि तो खरा होते का दारा ही काय.
मी नाही उचलला तर त्यांना फोन करते. तर फायनली आम्ही दौंडमध्ये पोहोचलो आणि आता आम्हाला येऊन एवढ्या लवकर मामाला त्याच्या सांगून पण आम्हाला 40 मिनटं त्याचा वेट करायचा आहे. आम्ही वेटिंग रूममध्ये आहे.
एवढ्या उशीर ट्रेनमध्ये जागा होता आणि नंतर झोपला आणि उतरायचं टायमिंग आणि झोपायचं टायमिंग एकच. ह्याचा ड्रेस चेंज केला आणि ह्यानी माझ्या ड्रेसवर चांगला कारभार केला. तर चला आता त्या मामाची वाट बघतो, येईलच. पुण्यातून पण ट्रॅफिक असतं आणि मी पुण्याला गेली नाही का तर म्हणलं ट्रॅफिकमध्ये गुतायला नको, म्हणून मी पुण्याला उतरली नाही. म्हणलं दौंडमधून बाहेरच्या बाहेर निघायला येईल पटकन, तर तो तिकडं ट्रॅफिकमध्ये अडकला. तर आता तो येतोय घ्यायला. त्यानंतर आता म्हटलेलं ह्या ब्लॉगमध्ये त्याची रिॲक्शन वगैरे कॅप्चर करावी, पण कशाचं काय, आता खूप लेट होईल, त्यामुळे हा ब्लॉग एंड करते. आता सगळ्यांना सरप्राईज द्यायला भेटेल. आजी, बाबा, त्याचा मामा, त्यानंतर माझी बहीण पण जाताना घेऊन जायची सगळेच. त्यानंतर मम्मी, आजी आमच्या, माझ्याकडे आजी होती ना, आजीने तर तिला लय वाटत होतं मी यात्रेला यावं. ती म्हटली तू ये यात्रेला, मगाशीच म्हणते तुला अर्धा तोळा घेते, नाही आले तर तू मला अर्धा तोळा घे म्हणते. आता ती अर्धा तोळा घेणार आहे आणि बाळाला चांदीची चमचान वाटी घेणार आहे अशी म्हणली. जाऊ दे, ह्या पुढच्या गोष्टी आहेत, पण आता सरप्राईजचा ब्लॉग आणि रिॲक्शनचा ब्लॉग उद्या नक्की बघा. ओ ओ ओ ह्याला एक गरमी सहन होत नाही. झालं, भेटूयात एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.
सगळ्यांना पडलेला प्रश्न म्हणजे मी सासरी जाणार आहे का नाही जाणार. आता गावाला आली म्हणजे जाणारच आहे की. आणि मला एक कळत नाही, मी गावी पोचायच्या आधीच त्यांना प्रश्न हे का पडतात की मी जाणार आहे की नाही जाणार किंवा मी काय करणार आहे. मी पहिलं माझ्या बाळाला प्रायोरिटी देणार किंवा त्याचं काय आहे त्या गोष्टी बघणार, त्यानंतर जे माझे काम आहेत ते करणार आणि त्यानंतर मग असे हिंडायचे फिरायच्या गोष्टी करणार. ते म्हणजे नाही का इकडं थोडे दिवस राहणार, तिकडं थोडे दिवस राहणार. सगळ्यात पहिलं म्हणजे मी जाऊन मस्तपैकी माहेरचं सुख घेणार आहे, विसावा घेणार आहे. कारण का आता मी 2 महिन्यात दमली नाही म्हटलं तरी जबाबदारी पूर्णपणे माझ्यावर आली होती. सो मग मी थोडंसं जाऊन मस्त निवांत होणार. त्यानंतर एक 4-5 दिवसानंतर जे माझे बँकेचे काम आहेत ते करणार आणि त्यानंतर मग जाणार. असं काही नाही आहे जाणार नाही, त्यामुळे ह्या गोष्टीवर जास्त विचार करू नका.